नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळी कुट्ट आणि गंजलेली अशी ही शेगडी आहे गॅसची आणि ती स्टीलची आहे. त्यासाठी वापरलेला आहे आपण एक syrup आणि या syrup चा वापर केल्यामुळे ह्या काळ्या कुट्ट शेगडीवरचे गंजलेले डाग अगदी सहज असे निघतात. कोणत्याही महागड्या वेगळ्या वेगळ्या cleaning म्हणजे cleaning च्या स्प्रेपेक्षा किंवा मग वेगवेगळ्या cleaning लिक्विडपेक्षा युजफुल असं हे लिक्विड आपण घरी बनवलेलं आहे. हे syrup बनवलं कसं ते पण बघूया आणि याचा इफेक्ट कसा आहे ते पण बघूया. चला तर मग आता मी घेतलेले आहे एका बाउलमध्ये एक साधारण 2 कप पाणी आणि त्यामध्ये टाकलेलं आहे विम जेल आणि विम जेल साधारण एकच चमचा टाकले, सोबतच एक पाऊच मी घेतलेला आहे शॅम्पूचा, जो छोटासा 1 रुपयाला पाऊच मिळतो तेवढाच. खूपच कमी किमतीमध्ये तयार झालेले हे लिक्विड आहे आणि याचा इफेक्ट खूप चांगला आहे जो आपण स्टीलच्या शेगडीवरती करतोय. अगदी डल झालेली आणि पूर्ण चमक गेलेली चकाकी आणण्यासाठी या शेगडीवरती नेमकं करायचं काय आहे ते आपण बघतोय. खूपच खराब झालेली आहे, डलनेस आलेला आहे, शाईन पण त्यावरती दिसत नाहीये आणि ही शेगडी स्टीलची आहे त्यामुळे आपल्याला क्लीन करायला फार जास्त वेळ लागणार नाहीये. तर बघू शकतो आपण इथे स्टीलच्या या शेगडीवरती पडलेले जे काही डाग होते चहाचे वगैरे ते पण काढतोय आणि आपल्याला बॅक साईडने म्हणजे जी शेगडी आहे ती आतल्या बाजूंनी सुद्धा भयानक गंज चढलेला आहे त्यावरती, कारण खूप दिवस झालेले आहेत आपण याला क्लीन केलेलं नाही, डीप क्लीन केलेलं नाही त्यामुळे. तर बघू शकता इथे मी आता ह्याला क्लीन करायला घेतलंय. तर यावरचे पूर्ण क्लीन केलेले जे डाग आहेत ना तर ते काढण्यासाठी मी या syrup चा वापर करते. हे syrup खूप जास्त इझिली बनवलं आहे, पण यानंतर पुन्हा एकदा मी syrup वापरलेला आहे. त्या syrup ला कसं बनवलं ते पण बघूया, कारण की ते syrup थोडंसं वेगळं आहे या syrup पेक्षा आणि त्याने पूर्ण डाग नाहीसे होतात. तर सुरुवातीला या दोनच वस्तू वापरून बनवलेलं हे लिक्विड आहे. या लिक्विडने आपण साधी भांडीसुद्धा दररोजची घासू शकतो, जे घासताना तुम्हाला खूप जास्त चकाकी भांड्यांवरती दिसून येईल. तर त्यानंतर आपल्याला ही पूर्ण शेगडी घासायची आहे आणि नंतर वॉश करून घ्यायची पाण्याने व्यवस्थित. आता हे पाईप जे आहेत ते पण पूर्ण असे काळेकुट्ट झालेले आहेत आणि त्यावरती आलेला जो गंज आहे तो काढण्यासाठी आपण या लिक्विडचा वापर इथे करतोय. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल तुम्ही माझा व्हिडिओ नेमका कुठून बघत आहात ते. तर इथे मी घेतलेला आहे पूर्ण अशी गॅसची शेगडी आतून आणि बाहेरून क्लीन करून पाणी टाकून याला छान वॉश करून घेते आणि नंतर तुम्हाला याचा इफेक्ट दाखवते. आता बघू शकता इथं जे पाईप आहे तर ते ॲल्युमिनियमचे आहेत, त्यावरती सुद्धा या इफेक्ट syrup चा फार जास्त झालेला नाही आहे, कारण हे लिक्विड होतं ते पहिल्यांदा आपल्याला यावरती अप्लाय करणं गरजेचं होतं, कारण की खूप जास्त डलनेस आहे, तर 2 वेळेस तरी आपल्याला याला क्लीन करावं लागत आहे. तर सेकंड टाईम मी जे काही syrup वापरले ते खूप इफेक्टिव्ह आहे. तर ते कसं बनवलं ते तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. आणि इथे पहिल्यांदा वॉश का करायचे, कारण की जे खूपच म्हणजे असे डाग आहेत जे निघणार नाही आहेत, तर ते डाग आपण नेक्स्ट टाईम काढणार आहोत. तर इथे आपण आता बघतोय फायनली पहिल्या syrup मध्ये सगळेच डाग निघत नाही. तर इथे पूर्ण काळा कुट्टा असा लेअर अजूनही बाकी आहे, काही डागधब्बे देखील बाकी आहेत. पाईप जे आहेत ॲल्युमिनियमचे बॅक साईडला ते देखील पूर्ण काळे कुट्टा आहे. तर या सगळ्यांवरती हे अप्लाय करून घासून घेणं गरजेचं आहे. तारेची घासणी मी इथे वापरलेली आहे. प्लेन घासणी किंवा स्क्रबर जे असतं त्याचा वापर केला तर ही खूप जास्त पटकन इफेक्ट याच्यावरती होत नाही, त्यामुळे आपल्याला वापरायची आहे तारेची घासणी आणि त्यानेच ही शेगडी खूप छान आणि इझिली क्लीन करता येते. तारेच्या घासणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घासण्या आहेत, कुठलीही वापरू शकता, जेणेकरून याला आपल्याला क्लीन करता येईल.
यावरचा पूर्ण गंज काढण्यासाठी जे आपल्याला syrup लागणार आहे त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे
4 चमचे लिंबू सत्व. याऐवजी तुम्ही 2 ते 3 लिंबाचा रस जरी घेतला तरी देखील चालणार आहे. आपल्याला ह्या दोन्हीपैकी कुठलीही एक वस्तू घ्यायची आहे. तर इथे माझ्याकडे लिंबू सत्व होतं म्हणून मी त्याची पावडर करून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये मिक्सरला फिरवून सुद्धा घेऊ शकता. 2 चमचे खायचा सोडा ॲड करायचा आहे आणि 2 चमचे आपल्याला रिन पावडर यामध्ये ॲड करायची आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर हे मिश्रण एकत्रित करून आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे कम्फर्ट. आणि कम्फर्ट टाकण्या अगोदर मी यामध्ये आणखी एक रॉ मटेरियल ॲड केलेलं आहे आणि ते म्हणजे एक टाकाऊ वस्तू आहे ही. तर आपण चाळण जे काढतो गव्हाच्या पिठातून किंवा कुठल्याही बाजरीच्या ज्वारीच्या पिठातून, ते अगदी वेस्टेज जाणारे मटेरियल आहे, त्यामुळे आपल्याला ते वापरायचं आहे यामध्ये. तर यामध्ये हे टाकल्यानंतर साधारण ते पण मी 3 चमचे वापरलेलं आहे, कमी जास्त थोडंसं टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये मी पुन्हा कम्फर्टसुद्धा टाकलेला आहे 2 चमचे. तर आता हे सगळं मिश्रण एकत्रित करत असताना यावरती अशा प्रकारचा फेस तयार होतो आणि कारण की याची जी रिॲक्शन आहे ती होते. यामध्ये खूप सारे पदार्थ आपण ॲड केलेले आहेत, लिंबूसत्व आहे आणि सोडा आहे, तर त्यामुळे ही अशी रिॲक्शन होते. आणि फेसाळलेलं हे जे मिश्रण आहे हे आपण जेव्हा गंजलेल्या स्टीलच्या शेगडीवरती अप्लाय करतो तेव्हा आपल्याला ते जे डाग आहेत ते इझिली रिमूव्ह करण्यासाठी याचा खूप जास्त यूज होतो. तर मी इथे याला रिमूव्ह करण्यासाठी पूर्ण हे syrup वापरत आहे. तर अशा प्रकारे मी हे वापरलेलं आहे आणि तारेची घासणी घेऊन याला पूर्ण असं क्लीन करून घेणार आहे छान असं. तर हे आपल्या गृहिणींसाठी अत्यंत युजफुल अशा टिप्स आहेत. गंजलेल्या शेगडीला आपण तसंच ठेवलं आणि डीप क्लीन नाही केलं तर त्याचे गंजलेले डाग जे आहेत ते वाढत जातात आणि त्याची अवस्था अशा प्रकारची होते. तर इथे बघू शकता खूप दिवस झाले होते याला डीप क्लीन केलेलं नव्हतं, त्यामुळे हे तुम्ही सुद्धा बघू शकता खूपच जास्त पाईपसुद्धा खराब आहेत आणि ब्लॅकनेस खूप जास्त आलेला आहे, गंज खूप जास्त चढलेला आहे. तर याला पूर्णपणे रिमूव्ह करण्यासाठी मी हे syrup वापरले आणि फायनली मला याचा रिझल्ट खूप छान मिळालेला आहे. तर हे जे स्टँड आहेत साईडचे तर ते सुद्धा आपण यानेच क्लीन केलेले आहेत आणि यावरती पूर्ण पाणी टाकलेले आहे आणि पाणी टाकल्यानंतर पूर्ण वॉश केल्यानंतर ही शेगडी जी आहे ती एकदम स्वच्छ आणि चकचकीत झालेली आहे. तर ही स्टीलची शेगडी आहे पण ॲल्युमिनियमची भांडी देखील तुम्ही याने साफ करू शकता. आणि जे वरती स्टँड आहे तर ते सुद्धा मी साईडला काढून ठेवलेले आहेत. या syrup ने मी त्याला क्लीन करणार आहे. तर नक्की नेक्स्ट व्हिडिओसुद्धा बघा, मी त्यामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी वापरणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जे जे स्टँड आहे ते कितीही खराब झालेले असतील किंवा त्यावरती कितीही गंज असेल, करपलेले पदार्थ त्यावरती पडून खूप जास्त त्यावरती खपल्या तयार झाल्या असतील, गंज तयार झाला असेल, सगळं निघण्यासाठी मदत होईल. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.